नमस्कार मंडळी, तर बघा आजचा जो हा व्हिडिओ आहे ना जेवणाचा, हा माझा रात्रीच्या जेवणाचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला सांगते, जेवणाचे जे काही सोपस्कार करायचे ना ते सकाळच्या जेवणामध्ये करायचे. कारण काय असतं, सकाळी आपला मूड पण फ्रेश असतो, आपल्याला टाईम पण असतो. पण रात्रीचं जेवण मात्र सिम्पलच बनवायचं. मी इथं बघा चपाती भाजीच बनवली आहे, किंवा बाकीच्या वेळेला मी नुसतं राईस वगैरे असं काहीतरी बनवते सोपं सोपं. रात्रीच्या जेवणात काही सोपस्कार करत नाही. आणि बघा आज बनवली होती इथं मी मस्त dhamsa chi bhaji. आता ढेमसं म्हटलं का लोक नाव ऐकूनच नाक मुरडते, तर मुरडू द्या, पण ह्या पद्धतीने dhamsa chi bhaji बनवून बघा नाक मुरडणार नाही आणि सगळे आवडीनं खाईल. तर बघा आणि सोबत काय बनवलं होतं, kakdichi koshimbir. कारण आता उन्हाळा आहे ना, नुसतं भाजी चपाती गोड लागत नाही. काकडीच्या कोशिंबिरीनं काय होते, दोन चपात्या माणूस जास्तच जेवतो. तर बघा भाजीसाठी मी इथं कांदा, टोमॅटो, ढेमसं आणि हिरव्या मिरच्या एवढं चिरून घेतलं. आता डाळी पहा कोणत्या घेतल्या आहे, इथं मुगाची, तुरीची आणि चण्याची. आता किती घ्यायच्या, आता आपला पोहे खायचा चम्मच असतो ना, त्याने दोन दोन चमचे घेतल्या तिन्ही डाळी. आमच्या घरात तीन माणसं आम्ही खाणारी, म्हणून मी अशा अंदाजानं घेतली. तुमच्या घरात किती माणसं आहे त्या अंदाजानं तुम्ही घ्याल. आणि सगळ्या डाळी मस्त स्वच्छ धुवून घेतल्या आणि कुकरमध्ये टाकून घेतल्या. सोबतच आहे ना आपल्याला ह्या भाज्या पण ह्या कुकरमध्ये टाकून घ्यायच्या. हे बघा कांदा, टोमॅटो सगळ्या भाज्या टाकल्या. याच्यामुळे काय होते, सगळे विटॅमिन त्या कुकरमध्येच राहतात ना, सगळे आपल्याला मिळतात. आणि सोबत आता मी इथं काय टाकलंय, एक चमचा तेल टाकलं, अर्धा चमचा हळद टाकली आणि एक चमचा मी इथं शेंगदाणे टाकले. मीठ ह्याच्यामध्ये टाकलं नाही आहे मी, कारण काय होते, कुकरला आपण डाळी लावताना बऱ्याच डाळी आहे ना मीठ टाकल्यामुळे शिजत नाही, म्हणून मीठ हाताने टाकायचं. आणि ह्याच्या कुकरला दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या, लई शिट्या नाही काढायच्या, लई गाळा भाज्या आपल्याला शिजलेल्या नाही पाहिजे. आता कुकर होत आहे तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊ. तर त्यासाठी काय केलं, काकडी, गाजर, टोमॅटो, कांदा, हिरवा मिरचा घेतला एकच आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. आता काकडीला खूप पाणी सुटते, त्याच्यामुळे काकडी खिसत बसायच्या भानगडीत नाही पडायचं. काकडी मस्त बारीक बारीक चिरून घ्यायचं. कांदा, टोमॅटो, हिरवा मिरचा आणि कोथिंबीर पण बारीक बारीक चिरून घ्यायचा. आणि गाजर, गाजराचं काय होते, किती बारीक चिरला तरी तो लय बारीक चिरला जात नाही, तो दाताखाली येऊन मग आपल्याला चाव चावायला त्रास होते. मग काय करायचं, गाजर मस्त खिसून घ्यायचा. त्याने काय होते, पूर्ण कोशिंबीरमध्ये मस्त मिक्स होतो, चव लागते, पण गाजर कुठं गेला सापडतच नाही. आणि एकदम टेस्टी मस्त मिक्स अशी आपली काकडीची कोशिंबीर बनते. कारण काय होतं, पा आता उन्हाळा आहे ना, तर उन्हाळ्यामध्ये पाणीदार भाज्या जास्त खाल्ल्या पाहिजे, आपल्या तब्येतीसाठी चांगल्या असतात. आणि काकडी गाजर ह्याच्यात मस्त पाणी असते ना, त्यामुळे ते खूप हेल्दी आहे. सगळ्या भाज्या इथं छोट्याशा पातेल्यामध्ये काढून घेतल्या. आता काय केलं, ह्याच्यामध्ये टाकलं इथं मी जिऱ्याचं पावडर, पाव चमचा जिरा पावडर टाकलाय आणि साधं मीठ टाकलं चवीपुरतं. आणि इथं चमचाभर मी इथं साखर टाकली. आणि मग बघा इथं काळं मीठसुद्धा टाकलं. साधं मीठ काळं मीठ दोन्ही टाकायचं. काळ्या मिठानं तर मस्त टेस्ट येते.
आणि सोबत टाकले मी इथं मीडियम आंबट दही. लय आंबट नाही, लय फिक्कं नाही, पण कोशिंबीर आहे तर शक्यतो आहे ना थोडंसं गाढ दही घ्यायचं, पातळ दही नाही घ्यायचं. कारण काय होते, कोशिंबिरीला आधीच पाणी सुटते आणि पातळ दही घेतलं ना तर मग लय आपली कोशिंबीर पातळ होऊन जाते. छान मिक्स केली ना, बघा किती टेस्टी कोथिंबीर तयार आहे. आमची लेकरं ते ह्याच्यासोबतच भातासोबत मिक्स करून आहे ना कोशिंबीरसोबतच भात खातात. आपला पण जेवणाचा स्वाद वाढतो. दोन पोळ्या तर नक्की जास्त जेवतो ह्या कोशिंबिरीमुळं. आणि इथं कुकर पण झाला होता आणि भाज्या बघा सगळ्या भाज्या दिसत आहे, म्हणजे काही मिक्स वगैरे झाल्या नाही पूर्ण. छान मस्त आपल्याला पाहिजे तेवढ्याच ह्या शिजल्या. आता भाजी बनवणार आहे आपण, तर लागते तेवढं तेल टाकून घ्यायचं कढईमध्ये. त्यामध्ये जिरं मोहरी टाकलं आणि दोन लाल सुक्या मिरच्या टाकल्या फ्लेवरसाठी. आणि बघा चांगल्या मस्त दहा बारा लसणाच्या पाकळ्या होत्या, सगळ्या उभ्या चिरून टाकल्या. आणि इथं चिमूटभर हिंग टाकला. हिंग असाच तेलात तळ टाकायचा. पहा किती छान तळल्या जाते, त्याच्यामुळं काय होते ना पूर्ण भाजीला मस्त त्याचा फ्लेवर येतो. आणि लाल तिखट हळद धना पावडर टाकलं. मग ज्या कुकरला शिजलेल्या भाज्या होत्या ना त्या टाकल्या याच्यामध्ये आणि छान अशा मिक्स करून घेतल्या. आता भाज्या कुकरला शिजल्या होत्या तरी पण काय लगेच उकळी आल्याला गॅस बंद नाही करायचा. पाच मिनटं मस्त आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. याच्यामध्ये गरम मसाला चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान मस्त एकदा मिक्स केलं. आणि आता ही भाजी आपल्याला पाच मिनटं शिजवायची आहे, त्याच्याशिवाय काय त्या भाजीला चव येणार नाही. मस्त झाकण ठेवून हिला लो गॅसवर पाच मिनटं शिजवायची. पाणी टाकायचं नाही ह्या भाजीमध्ये, पातळ भाजी बनवायची नाही. आता ही ॲल्युमिनियमची कढई होती ना, म्हणून मी भाजी झाल्या झाल्या इथं स्टीलच्या भांड्यामध्ये भाजी काढून घेतली. आता आपण भाजीला तडका बनवत आहे. तडका मी सिंपल बनवला आहे. काय केलं, चमचाभर तेल टाकलं, त्याच्यामध्ये मस्त तीळ तडतडू दिले. नंतर इथं मी टाकलं आहे पाव चमचा लाल तिखट. आता हे लाल तिखट असं तळून टाकल्यामुळं काय होते, भाजीला कलर छान येते आणि भाजी मस्त फ्लेवर मस्त येतो त्या लाल तिखटाचा तळलेल्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाजी तिखट होत नाही, मस्त कलर दिसतो. पहा वरून हिरवीगार कोथिंबीर टाकली आणि आपली भाजी आता तयार आहे. किती छान दिसत आहे. आता चपात्या तर सिंपलच बनवल्या होत्या. चला आता आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.